नमस्कार मुलांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Aditi Abacus and Vedic Math या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मुलांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत प्लस नाईनचा पॉझिटिव्ह कॉम्बिनेशन फॉर्म्युला. ठीक आहे, आता तो कसा तयार होतो? सगळ्यात पहिल्यांदा आपण काय करतो की आपल्याला प्लस नाईन करायचं असेल तर डायरेक्ट आहे की नाही ते बघतो. ठीक आहे, आता जर डायरेक्ट असेल तर आपण ते डायरेक्ट करतो, पण जर आपल्याकडे प्लस नाईन डायरेक्ट करायला नसेल तर आपण मग त्या प्लस नाईनसाठी त्याचा फॉर्म्युला वापरतो की जो आपण बघितलेला होता की त्याचा बिग फॉर्म्युला होता, positive big formula plus nine is equal to minus one plus ten हा फॉर्म्युला आपण वापरतो. पण मग कधी कधी काय होतो, या फॉर्म्युलामध्ये जो मायनस वन जो आहे तो आपल्याला करायला नसतो, मग त्याऐवजी आपण त्याचा स्मॉल फॉर्म्युला वापरतो की जो आहे minus one is equal to plus four minus five. ठीक आहे, मग हे दोन फॉर्म्युले म्हणजे पॉझिटिव्ह बिग फॉर्म्युला आणि हा इथे स्मॉल निगेटिव्ह फॉर्म्युला, हे दोन फॉर्म्युले एकत्र येतात आणि मग आपला कॉम्बिनेशनचा फॉर्म्युला तयार होतो की plus nine is equal to plus four minus five plus ten. ठीक आहे, हा आपला फॉर्म्युला कॉम्बिनेशनचा तयार झाला की प्लस नाईनसाठी. आता तो आपण कसा वापरायचा ते हे ते काही सम दिलेले आहेत त्याचा ते आपण सॉल्व करूया आणि मग आपल्याला कळेल की हा आपण फॉर्म्युला कसा वापरायचा तो. ठीक आहे, तर काही सम आपण पहिल्यांदा टूलवरती बघूया आणि नंतरचे काही सम आपण फिंगर्सवरती बघूया. टूलवरती करत असताना आपण सगळ्यात पहिल्यांदा सेट झिरो करून घ्यायचं. ठीक आहे, आता सेट झिरो झाल्यानंतर आता आपलं इकडे सम आहे की पहिलं सम काय आहे ते plus six plus nine plus nine. ठीक आहे, मग आता आपण केलं सेट झिरो तर करून घेतलं आहे. मग करायचं आहे आपल्याला प्लस सिक्स. हे प्लस सिक्स आपल्याकडे डायरेक्ट होतं म्हणून आपण प्लस सिक्स केला. त्यानंतर करायचं आहे आपल्याला प्लस नाईन. आता इथे आपण बघू शकतो की प्लस नाईन आपल्याकडे करायला नाही आहे, मग अशा वेळेस आपण त्या प्लस नाईनचा फॉर्म्युला वापरणार की जो आहे मायनस वन प्लस टेन. आता इथे बघू शकता की आपल्याकडे मायनस वन करायला आहे, मग आपण तो करणार मायनस वन प्लस टेन. ठीक आहे, मायनस वन प्लस टेन आपण केलं. आता परत प्लस नाईन करायचं आहे. आता डायरेक्ट पण नाही आहे आणि जो फॉर्म्युला आहे मायनस वन प्लस टेन तर इथे मायनस वन पण करायला नाही आहे. मग अशा वेळेस मायनस वनसाठी आपण करणार प्लस फोर मायनस फाय. हे आपण मायनस वनसाठी वापरलं प्लस फोर मायनस फाय आणि प्लस टेन आपल्याकडे करायला आहे म्हणून ते करून घेतलं. मग आपला आन्सर आलेला आहे ट्वेंटी फोर. समजलं की हा फॉर्म्युला आपण कसा वापरला? आपण आन्सर इथे राईट डाऊन करूया ट्वेंटी फोर. ठीक आहे, अजून पण काही सम बघूया. Set zero, केलं. त्यानंतर आहे five plus nine minus two, five direct. त्यानंतर प्लस नाईन, प्लस नाईन नाही आहे आपल्याकडे आणि त्याचा formula minus one plus ten, तर मायनस वन पण नाही आहे, म्हणून मग combination formula plus four minus five plus ten. ठीक आहे. त्यानंतर आहे minus two, minus two direct. Answer आहे आपलं ट्वेल्व. आपण इकडे राईट डाऊन करूया, आन्सर is twelve. पुन्हा आन्सर राईट डाऊन करून झालं की सेट झिरो. नेक्स्ट सम आहे two plus three plus nine, two direct. आता प्लस थ्री करायचं आहे, प्लस थ्री नाही आहे म्हणून मग अगोदर स्मॉल फॉर्म्युला वापरता येतो का काय तो बघायचा. मग प्लस थ्रीचा स्मॉल फॉर्म्युला आहे मायनस टू प्लस फाय. आता करायचं आहे आपल्याला plus nine, plus nine direct नाही आहे, बिग फॉर्म्युलासाठी आपल्याकडे मायनस वन पण नाही आहे, म्हणून मग combination formula plus four minus five plus ten. So answer is fourteen. Answer आलेला आहे आपलं आपलं फोर्टीन. इकडे आपण राईट डाऊन करूया. ठीक आहे. पुन्हा नेक्स्ट सम आहे seven plus eight plus nine. इकडे सेट झिरो, सेवन डायरेक्ट. त्यानंतर आहे plus eight plus nine, plus एटसाठी minus two plus ten आणि प्लस नाईन. मग प्लस नाईनसाठी येणार plus four minus five plus ten. Answer is twenty four. आपण इकडे राऊंड लिहून घेऊया, आन्सर is twenty four. ठीक आहे. त्यानंतर आता आपण पुढचे सम आहे ते आपण फिंगर्सवरती बघूया. ठीक आहे, टूल बाजूला ठेवून देऊया आणि काही सम हे बघा. आता नेक्स्ट सम आहे आपलं nine minus four plus nine, set zero केलं आपण, फिंगर्सवरती करायचं आहेत म्हणून सेट झिरो केलं, plus nine plus nine direct, minus four minus four direct, again plus nine. आता प्लस नाईन डायरेक्ट पण नाही आहे आणि बिग फॉर्म्युल्यासाठी मायनस वन नाही आहे, म्हणून मग combination formula plus four minus five plus ten, answer is fourteen. आपण इकडे राईट डाऊन करूया, आन्सर is fourteen. पुन्हा next set zero, twenty four plus one plus nine, twenty four plus one plus वनसाठी minus four plus five. आता प्लस नाईन, प्लस नाईनसाठी combination formula plus four minus five plus ten, answer is thirty four. आपण इकडे राईट डाऊन करूया, answer is Thirty four. पुन्हा set zero, thirteen plus two plus nine. Set zero झालं, थर्टीन प्लस टूसाठी फॉर्म्युला डायरेक्ट नाही आहे म्हणून त्याचा फॉर्म्युला वापरावा लागेल, जो आपण स्मॉल फॉर्म्युला वापरणार आहोत. प्लस थ्रीसाठी, सॉरी प्लस टू करायचं आहे, मग प्लस टूसाठी आपण करणार आहोत मायनस थ्री प्लस फाय. ठीक आहे, आता प्लस नाईन, मग आता इथे combination formula plus four minus five plus ten, answer is twenty four. पुन्हा आता आपलं सम आहे thirty five plus nine minus three, तर set zero, thirty five plus नाईनसाठी combination formula plus four minus five plus ten आणि minus three, minus three direct, answer is forty one. आपण राईट डाऊन करून घेऊया, answer is forty one. Next sum आहे आपलं seventy seven minus three plus nine, set zero, seventy seven झालं मायनस थ्री, आता मायनस थ्री डायरेक्ट नाही आहे म्हणून प्लस टू मायनस फाय आणि प्लस नाईन, मग प्लस नाईनसाठी मग आता इथे मायनस वन आहे, मग मायनस वन प्लस टेन. जेव्हा मायनस वन करायला असतो तेव्हा त्याचा बिग फॉर्म्युला वापरायचा, मग अशा वेळेस कॉम्बिनेशन फॉर्म्युला नाही वापरायचा, तो मायनस वन प्लस टेन हाच फॉर्म्युला वापरायचा. मग आन्सर आहे आपलं eighty three, answer is eighty three. पुन्हा set zero, three plus nine plus nine, set zero केलं, थ्री प्लस नाईनसाठी मायनस वन आहे म्हणून minus one plus ten, again plus nine पुन्हा आहे आपल्याकडे मायनस वन प्लस टेन, मग आन्सर आहे ट्वेंटी वन. इथे काही आपण कोणताही कॉम्बिनेशन फॉर्म्युला वापरला नाही, आपल्याकडे बिग फॉर्म्युला आपल्याला वापरता येत होता म्हणून तोच फॉर्म्युला वापरला, आन्सर आहे ट्वेंटी वन. ठीक आहे, आलं तुमच्या लक्षात की ज्या वेळेस आपल्याकडे प्लस नाईन करायचं आहे मग बघायचं डायरेक्ट आहे का, डायरेक्ट असेल तर मग ते डायरेक्ट वापरायचं, जर डायरेक्ट नसेल तर मग त्याचा बिग फॉर्म्युला आहे प्लस नाईनचा मायनस वन प्लस टेन, मग तो वापरायचा. तो वापरता येत असेल, जर आपल्याकडे मायनस वन करायला असेल तर हाच फॉर्म्युला वापरायचा मायनस वन प्लस टेन, पण जर मायनस वन करायला नसेल मग मात्र बिग आपला सॉरी हा कॉम्बिनेशन फॉर्म्युला आहे तो वापरायचा की मग plus nine is equal to जो plus four minus five plus ten हा आहे तो वापरायचा. ठीक आहे, आलं लक्षात सगळ्यांना? अशा पद्धतीने आपण हा प्लस नाईनचा फॉर्म्युला आज शिकलेलो आहे. जेवढी तुम्ही जास्त प्रॅक्टिस कराल तेवढं तुमचा स्पीड वाढेल. ठीक आहे, आणि तुम्ही बघू शकता की हे फॉर्म्युले वापरून आपलं हे कॅल्क्युलेशन किती फास्ट आपण करतो.
तुम्ही प्रॅक्टिस करत राहा, जेवढी प्रॅक्टिस कराल तेवढा स्पीड पण तुम्हाला वापरेल म्हणजे वाढेल. आता एवढे जे सम दिसतात की नाही ते तुम्ही अगदी वन मिनिटच्या आतमध्ये करू शकता, पण तुम्हाला त्याच्यासाठी रोज प्रॅक्टिस करावं लागेल. प्रॅक्टिस केली तर तुमचा स्पीड वाढेल आणि हे दहा सम आपल्याला वन मिनिटच्या आतमध्ये नक्कीच होतात प्रॅक्टिस केल्यानंतर. ठीक आहे, तर प्रॅक्टिस करा. ज्यांच्याकडे टूल आहे त्यांनी टूलवरती करा, टूल नसेल तर तुम्ही फिंगर्सवरती करू शकता. ठीक आहे, याचा स्क्रीनशॉट घ्या आणि प्रॅक्टिस करत राहा. ठीक आहे, तर आज आपण इथेच थांबूया, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.